या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नाशिक ग्रामीण पोलिसांच्या सखोल तपास आणि धाडसी कारवाईमध्ये सायखेडा हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांची टोळी गजाआड झालेली आहे. मध्यरात्री गाव झोपेत असताना कोयत्याचा धाक दाखवत लाखोंचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या टोळीमुळे गावकरी दहशतीत होते. तेरा जुलै रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी संगनमत करून फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या घराचे कडी कोयंडे तोडले. घरात घुसून कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देत हातातील सोन्याचे दागिने, महिलांच्या अंगावरील आणि कपाटातील दागिने असा तब्बल तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. एवढ्यावरच न थांबता म्हाळसाकोरे शिवारातील आणखी चार घरांमध्ये घुसून मारहाण करत चोरीचा प्रयत्न करण्यात आला. या धाडसी गुन्ह्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिर मिरखेलकर यांनी तपास पथकांना सूचना दिल्या आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकळे यांच्या पथकानं तांत्रिक तपास, गुप्त माहिती आणि साथीदारांच्या वर्णनाच्या आधारे तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. विशाल रमेश बनसोडे, दिलीप अशोक चव्हाण आणि राहुल नाना चव्हाण या तिघांनी रायगड आणि मालेगावच्या साथीदारांसह हा दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. कल्याणमध्ये काँग्रेसनं आक्रमक आंदोलन केले. मांस विक्री बंदीवरून काँग्रेस प्रचंड आक्रमक होताना पाहायला मिळाली. यावेळेस खाटीक समाज आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा आंदोलन केलेलं आहे. खाटीक समाज आणि काँग्रेस कार्यकर्ते यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. त्यानंतर जितेंद्र आव्हाड हे सुद्धा कल्याणमध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होणार, यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठा करण्यात आला होता. आमच्यावर अन्याय होतोय, हा अन्याय आहे, जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत हे भाष्य केलं. अशा प्रकारे स्वातंत्र्य दिनीच आमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा यांना कोणी अधिकार दिला असं म्हणत मांस विक्री बंदी विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर विशेष पथकाकडून छापा टाकून वीस किलो गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये ही घटना घडलेली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत केलेल्या या कारवाईला मोठं यश आलंय. येवला तालुक्यात पोलिसांच्या विशेष पथकानं तब्बल वीस किलो गांजा जप्त केलाय. चार लाख रुपयांच्या मुद्देमालासह एका आरोपीला पकडण्यात यश मिळालं असून दोन आरोपी फरार आहेत. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत येवला पोलिसांनी ही कारवाई केली आणि त्यात त्यांना हे यश मिळालंय.
बारा ऑगस्ट रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की अंदरसूल गावातील कहार वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा करण्यात आलेला आहे आणि तात्काळ यावर ही कारवाई करण्यात आली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अखेर बांगलादेशनं कांदा आयात करण्याची परवानगी दिलेली आहे. तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारतातून बांगलादेशला कांदा आयात करण्यास परवानगी मिळाली आहे. या निर्णयामुळे कांद्याच्या दरात घसरणीला आता ब्रेक लागणार आहे. कांद्याच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता सुद्धा आता निर्माण होतीये. नाशिकमधल्या येवला इथं शेतकऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. ध्वजारोहण सुरू असतानाच तहसील कार्यालयासमोर हा आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांच्या प्रसंगावधानाने हा मोठा अनर्थ टळला. कार्यक्रम सुरू असतानाच येवला तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यानं हा आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. शेत शिवारातील रस्ता मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी पारेगाव येथील शेतकरी कुटुंबानं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. पोलिसांनी वेळीच ताब्यात घेतल्यानं हा अनर्थ टळला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.